S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सगळ्या लाडक्या बहिणींना शब्द दिल्याप्रमाणे आज हा वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित करत आहोत.
उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधरजी मोहोळ, खासदार बारणेजी, मंत्री महोदय दिलीप वळसे पाटील, रुपालीताई चाकणकर आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या बांधवांनो आणि भगिनींनो, चौऱ्याण्णव सालच्या महिला धोरणाला बरोबर आता अनेक वर्ष लोटलेली आहेत आणि ही जवळजवळ तीन दशकं ह्या महिला धोरणाचा प्रवास चढउतार पाहिलेले आहेत. अनेक कार्यक्रम पत्रिका निघाल्या, निमंत्रण पत्रिका निघाल्या, परंतु आजच्या कार्यक्रमाची जी माझी लाडकी बहीण कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका आहे ती कार्यक्रम पत्रिका मात्र अतिशय आगळी वेगळी आहे आणि ही कार्यक्रम पत्रिका अशीच असेल की ज्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसह सर्व आपल्या मान्यवरांचं नाव त्यांच्या आई सगट लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी सगळ्यात प्रथम त्यांचं अभिनंदन करते की एक ऐतिहासिक पाऊल आपण उचललेलं आहे. आणि अनेक कार्यक्रम पत्रिका बघताना ही कार्यक्रम पत्रिका खरोखर महिलांच्या आंदोलनाचा, तुमच्या सगळ्याच्या कष्टांचा आणि राजकीय बांधिलकी, सामाजिक बांधिलकी जी सरकारने दाखवलेली आहे त्यातला सुवर्ण क्षण आहे म्हणून फ्रेम करून ठेवावं अशा प्रकारची कार्यक्रम पत्रिका आहे असं मला सांगावं असं वाटतं. आपण खूप अंतर चालून आलोय. महिलांना अतिशय आनंद झालेला आहे या योजनेच्यासाठी. आपल्या तोंडी काही वाक्य असतात, हृदय अमृत नयनी पाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. पण स्त्रीच्या डोळ्यातलं पाणी पुसून तिच्या मागे भाऊ म्हणून उभं राहावं ही एक योजना तर लाडक्या बहिणीसाठी केलेलीच आहे, पण अनेक योजना सरकारने केलेल्या आहेत ज्याच्यावर वारंवार आपल्यासमोर माहिती जाते. परंतु इथे मला सांगायला पाहिजे की काही लोक असं विचारतात की लाडकी बहीणच का, किंवा महिलांना एवढे पैसे देणार, म्हणजे दुसऱ्या कुठल्या कामासाठी पैसे दिले तर चालले असते, परंतु महिलांना एवढे पैसे कशासाठी? हा प्रश्न अनेक जणांना पोटदुखी, कावीळ, डोकेदुखी आणि अनेक आजार जडलेले आहेत ही योजना आल्यापासून आणि ते कावीळ झाल्याप्रमाणे त्याच्यावरती टीका करत आहेत. जगामध्ये स्त्रियांची लोकसंख्या निम्मी आहे, त्यापैकी श्रमांचे तास जर का मोजले, कोण किती तास काम करतं, तर त्यातले, ही माझी आकडेवारी नाहीये, जागतिक आकडेवारी आहे, दोन तृतीयांश तास स्त्रियांचे कष्ट आहेत.
श्री माननीय एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस, आमचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर रुक्मिणी किसन मोहोळ, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी दिलीप अनुसया दत्तात्रय वळसे पाटील, चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील, डॉक्टर नीलम लतिका दिवाकर गोरे, तसंच अदिती वरदा सुनील तटकरे, सर्व स्टेजवर बसलेले मान्यवर खासदार, मान्यवर आमदार, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, आमच्या पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या माय माऊली, माझ्या भगिनी, आमच्या मुली, सर्व विशेषतः वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, महायुतीचे सगळे माझे सहकारी, अधिकारी वर्ग, महाराष्ट्र शासनाचा पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये गेले चौतीस वर्ष काम करतोय. चौतीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये खासदारकीपासून सुरुवात केली आणि आता उपमुख्यमंत्री पदापर्यंत अनेक पदं भूषवली. पण अनेक सरकारमध्ये काम केले, अनेक वेगवेगळे सरकारी कार्यक्रम देखील बघितले, जनतेच्या बद्दलचे कार्यक्रम बघितले. पण आज माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, आणि तुम्ही तर इथं बसलाय पुण्याच्या बालेवाडीमध्ये, आज आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात आम्ही इथं जे बोलतोय तिथं देखील कार्यक्रम त्या त्या भागातले पालकमंत्री, त्या भागातले लोकप्रतिनिधी, त्या भागातल्या माय बहीण माय भगिनी सगळ्या जणी त्या त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते सगळं इथं चाललेली भाषणं ऐकतात. मी त्यांना देखील मनापासून नमस्कार करतो. अख्खा महाराष्ट्र आज आमचा बहिणीमय झालाय, माझी बहिणीमय झालाय आणि अशा प्रकारचं चित्र पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घडत आहे. उद्याच्या एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या निमित्तानं भाऊ बहीण हे एकत्र येत असतात. भावाला बहीण राखी बांधून त्या ठिकाणी ओवाळत असते. आम्ही तर गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय, इतक्या मायमाऊली अशा रक्षा राखी बांधतात, खरोखरीच त्याचं मनापासून समाधान मिळतं. ज्या उद्देशाने महायुतीच्या सरकारने यावेळेसचा अर्थसंकल्प सादर करत असताना मी आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना सांगतो की असा कुठलाही वेगळा काही आमच्या मनामध्ये भावना नव्हती. फक्त आपल्या शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामधली, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातली महिला ही अधिक सक्षम झाली पाहिजे, अधिक सबल झाली पाहिजे. इतके दिवस आपण पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं चार महिलांची धोरणं आणली, महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून दिली, वेगवेगळ्या पदावर देखील त्यांना संधी दिली आणि त्या संधीचा उपयोग देखील त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केला. परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जी छोटी फिल्म बघितली, त्याच्यामध्ये कुठं महिला आपापसात चर्चा करत असताना संसाराला लागल्यानंतर त्यांचं पण काहीतरी स्वतःची अपेक्षा असते ना, तिची पण इच्छा असते. आमची खुरपणीला जाणारी महिला असेल, आमची कचरा गोळा करणारी महिला असेल, आमची त्या ठिकाणी कचरा गोळा करणारी, झाडू पोतना करणारी, धुणं भांडी करणारी, किती प्रकारची कामं आपल्या महिला त्या ठिकाणी करत असतात. परंतु ती कामं करत असताना स्वतः करता ती काही करत नाही. ती फक्त स्वतःच्या मुलाकरता, मुलीकरता, स्वतःच्या नवऱ्याकरता आणि सासरच्या मंडळीच्या करता करत असते. तिच्या मनात काही आलं तर ती म्हणते नको आपल्या मुलाबाळांना करू, नको आपल्या पतीला करू, नको आपल्या सासरच्या मंडळींना करू. आणि <clears throat> तिला काही घ्यायचं असेल तर ती थांब मनामध्ये त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. आणि हेच कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळातल्या सगळ्यांच्या लक्षात आलं होतं, काय करता येईल, काय करता येईल. अनेक वर्ष अनेकांनी आम्ही कामं केलेली आहेत. देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री होते, एकनाथरावजी गेले दोन सव्वा दोन वर्ष मुख्यमंत्री आहेत. अनेक वर्ष सिनियर मंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. मंत्रिमंडळ
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज खऱ्या अर्थानं सावित्रीच्या लेकींचा कार्यक्रम आहे, त्यामुळे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देखील मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री आणि जे थेट बोलण्याकरता प्रसिद्ध आहेत असे आमचे अजितदादा पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, आमचे सहकारी दिलीप वळसे पाटीलजी, चंद्रकांतदादा पाटीलजी, नीलमताई गोरे, ज्यांच्या विभागाने अतिशय यशस्वी असा हा कार्यक्रम केला त्या आदितीताई तटकरे, मेधाताई कुलकर्णी, श्रीरंगप्पा बारणे, उमाताई खापरे, योगेशजी टिळेकर, माधुरीताई मिसाळ, रामभाऊ शिंदे, प्रसादजी लाड, भीमराव अण्णा तापकीर, महेशदादा लांडगे, राहुलदादा कुल, दिलीपराव मोहिते पाटील, त्याचप्रमाणे दिलीपरावजी मोहिते, त्याचप्रमाणे विजयरावजी शिवतरे, सुनीलजी शेळके, रुपालीताई चाकरकण चा, चाकणकर, सिद्धार्थजी शिरोळे, सुनीलजी कांबळे, या ठिकाणी मंचावर उपस्थित अश्विनीताई जगताप, त्याचप्रमाणे श्री अनुप कुमार यादव, चंद्रकांत पुलकुंडवार, विनयकुमार चौबे, सुहास दिवसे, राजेंद्र भोसले, शेखर सिंग, प्रशांत नारनवरे, राजेश देशमुख, योगेश मसे, स्वप्नील, आपल्या सर्वांना ज्यांनी भारताला मेडल मिळवून दिलं ते स्वप्नील कुसळे, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझ्या सर्व भावांनो, आज हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची औपचारिक सुरुवात ही पुणे इथे होते आहे. कोणीतरी मला विचारलं की सुरुवात पुण्यापासनं का? सुरुवात पुण्यापासनं याकरता की ज्यावेळी परकीयांचं आक्रमण आमच्यावर होत होतं, आमचा महाराष्ट्र बेचिराख होत होता, त्यावेळी आई जिजाऊंनी याच पुण्यामध्ये सोन्याचा नांगर चालवून स्वराज्याची संकल्पना ही शिवरायांना दिली होती. याच पुण्यामध्ये ज्यावेळी आमच्या महिलांना शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं हा अधिकार महिलांना मिळाला पाहिजे आणि महिलांना अधिकार देण्याकरता याच पुण्यापासनं खऱ्या अर्थानं त्यांनी सुरुवात केली. आणि आपल्याला कल्पना आहे की मुलींसाठीची पहिली शाळा याच पुण्यामध्ये सुरू झाली. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पुणे हे सर्वाधिक उपयुक्त अशा प्रकारचं ठिकाण आहे. केवळ राजकारण नाही तर समाजकारणाची भूमी कुठली असेल, परिवर्तनाची भूमी कुठली असेल तर ते हे पुणे आहे. आणि म्हणून पुण्यापासनं सुरुवात करायची. आणि आपलं सरकार तर तुम्हाला माहिती आहे, आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे, ते देत असतं, लेना बँकवालं सरकार नाही आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं वसुली करणारं सरकार होतं, आता वसुली करणारं नाही, बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून आज आपण ठरवलं की इथपासनं सुरुवात पुण्यापासनं करायची. पण पुण्यापासनं सुरुवात जरी औपचारिक आपण केली तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पैसे क्रेडिट करणं सुरू करा, कारण ज्यावेळी आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळी बहिणींना रिकाम्या हाताने ठेवू नका. आणि सांगताना आनंद वाटतो, एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. तुमच्या खात्यात आले आहेत का? ज्यांच्या आल्यात हात वर करा, हात वर करा ज्यांच्या हातात आले आहेत. बघा, या सगळ्या ताईंच्या हाता खात्यामध्ये पैसे आले आहेत. आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत, ज्यांच्या खात्यात यायच्यात काळजी करू नका. प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही, हा आमचा निर्धार आहे. आता तर कुठे आम्ही एकतीस जुलै पर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत. आता एकतीस ऑगस्ट पर्यंतचे जे फॉर्म्स आहेत त्याची छाननी जेव्हा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू. आणि त्याही नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही. ही खटाखट खटाखट सारखी योजना नाही आहे, ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे जी आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात. मला तुम्हाला सांगितलं पाहिजे, आम्ही ज्यावेळेस घोषणा केली की आमच्या बहिणींना ओवाळणी द्यायची आहे, तुमच्या सावत्र भावांच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं आणि सावत्र भावांनी खूप प्रयत्न केला योजना होऊ नये म्हणून. मग पहिल्यांदा कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना नाकारल्यानंतर काय केलं माहितीये? जाणीवपूर्वक फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यावर पुरुषांचे फोटो लावले, जेणेकरून महिलांना नंतर सांगता येईल तुमचे फॉर्म तर आम्ही सरकारला दिले होते पण सरकारने ते फॉर्म स्वीकारले नाही.
काही ठिकाणी तर मोटरसायकलचे फोटो लावले, कोणी बगीच्याचे फोटो लावले. जाणीवपूर्वक अशा प्रकारचे फोटो लावून हे फॉर्म रिजेक्ट झाले पाहिजेत आणि महिलांपर्यंत पैसे पोचू नये अशा प्रकारचा प्रयत्न झाला. हेही करून हे लोक थांबले नाहीत. आपल्या पोर्टलवर मोठ्या प्रमाणात जंक डेटा त्यांनी टाकला, जेणेकरून हे पोर्टल स्लो झालं पाहिजे, हे पोर्टल बंद पडलं पाहिजे. मध्ये चार पाच दिवस ते पोर्टल बंद होतं, मग याच लोकांनी हाहाकार सुरू केला, पोर्टल बंद, पोर्टल बंद, पोर्टल बंद. अरे काळजी करू नका, पोर्टल बंद पडलं, आम्ही ऑफलाईन फॉर्म स्वीकारले, ते पुन्हा पोर्टलवर आणले आणि त्या ठिकाणी आमच्या बहिणींना पैसे आमचा देण्याचा जो निर्धार आहे तो आम्ही पूर्ण केला. मी खरं म्हणजे आमचा जो महिला बाल विकास विभाग आहे, आमच्या अदितीताई असतील, त्यांचे सचिव अनुप कुमार यादव असतील, यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अहोरात्र याच्यामध्ये मेहनत केली आणि मुख्यमंत्र्यांचं जे स्वप्न होतं, आमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्याकरता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रयत्न केले. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे आणि ते नेहमी सांगतात भारत विकसित व्हायचा असेल तर भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहे म्हणजे आमच्या महिला आहेत, या महिलांचा विकास झाला तरच भारत विकसित होऊ शकतो. महिलांचा विकास झाला नाही तर भारत कधीच पुढे जाऊ शकणार नाही. आणि म्हणून आज देशामध्ये मोदीजी असतील किंवा राज्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात महिला केंद्रित योजना आपण सुरू केल्या. मग लखपती दिदी सारखी योजना असेल, आपली लेक लाडकी सारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली, जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सहा हजार रुपये, दहाव्या वर्गात पैसे, अकराव्या वर्गात पैसे, असं करत एक लाख रुपये त्या मुलीला त्या ठिकाणी देण्याची आपली योजना असेल किंवा खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना असेल, फी माफीची योजना असेल, रोजगाराची योजना असेल, या सगळ्या योजनांच्या पाठीशी काय आहे? एकच उद्देश आहे की या राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये <clears throat> आमच्या महिलांना पूर्ण भागीदारी मिळाली पाहिजे. ज्या महिला समर्थपणे घरी चालवतात, ज्या महिला समर्थपणे आपल्या मुलांनाही वाढवतात, ज्या महिला बाहेर शेतीवरही काम करतात, ज्या महिला पडेल ते काम करतात, ज्या महिला सर्व प्रकारच्या नोकऱ्या करतात आणि तरी देखील आपला संसार सांभाळतात, अशा महिलांना जर आम्ही अर्थव्यवस्थेच्या केंद्रात आणलं तर या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इतक्या वेगानं वाढेल की कोणीही आपल्याला थांबवू शकणार नाही. म्हणून हे महिला आर्थिक विकास धोरण आज आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
काय ते आता तुमच्या हातात आहे ना. नोव्हेंबरमध्ये पा-, पार्सल पाठवा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा शुभारंभ नाही, मी वचनपूर्ती सोहळा म्हणेन. या वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, उपसभापती नीलमताई गोरे, चंद्रकांतदादा पाटील, दिलीप वळसे पाटील, आदितीताई तटकरे, Muralidhar Mohol, Olympic bronze medal विजेता आपल्या राज्याचं भूषण स्वप्नील कुसाळे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, मेधाताई कुलकर्णी, सुनीलजी तटकरे, रुपालीताई चाकणकर आणि खूप आमदार आहेत, त्यामुळे मी वाढणार आहेत म्हणून सर्व सन्माननीय आमदार, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आपले सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, सीओ सर्व आणि महिला बाल विकास सचिव अनुप कुमार यादव. आणि येता येता आम्ही बघितलं, खरं म्हणजे हा आजचा सोहळा आम्ही मोठ्या मैदानात लाखो लाडक्या बहिणींना बोलवून करायचा विचार होता. पावसाचे दिवस असल्यामुळे आम्ही या स्टेडियममध्ये घेतला, पण आमच्या लाडक्या बहिणी एवढ्या आल्या की येता येता चार हॉलमध्ये बसलेल्या आहेत, चार मोठे मोठे हॉल, तिथं पण आम्ही भेटून आलो. दोन तीन मोठे हँगर, त्याच्यामध्ये हजारो आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आणि सगळीकडे हा कार्यक्रम संपूर्णपणे हा लाईव्ह दिसतोय आणि महाराष्ट्रात देखील लाईव्ह दिसतोय. मी आमची लाडकी बहीण मंत्री आदितीताई तटकरे हिचं अभिनंदन करतो आणि अनुप कुमार कुठं आहेत ते, त्यांचंही अभिनंदन करतो. कारण ही योजना मी सांगितलं होतं कॅबिनेटमध्ये की आपल्याला रक्षाबंधनच्या अगोदर हे पैसे पोचले पाहिजे आणि मग हे पैसे पोचायला खातं चालतंय की नाही, खातं ऑपरेट होतंय की नाही बघायला काही लोक म्हणाले एक रुपया टाकूया. मला एक रुपया टाकला तर विरोधी पक्ष म्हणेल बघा तीन हजार रुपये द्यायचं म्हणाले, एक रुपया टाकला. मग आम्ही अजितदादा आणि देवेंद्रजींनी ठरवलं, बोले बाबा तीन हजार सगळीच्या सगळी रक्कम घ्या आणि ट्रायल रन करा. आणि चौदा तारखेपासून जिथं जिथं कार्यक्रमाला जातोय तिथं माझ्या लाडक्या बहिणी मोबाईलमध्ये दाखवतात मेसेज, आमच्या खात्यात पैसे आले, आमच्या खात्यात पैसे आले. आणि राखी बांधायचा कार्यक्रम तेव्हापासून चालू झाला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने नारी शक्ती आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित झालेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने आपल्याला मी वंदन देखील करतो, कारण आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि ज्या भावना आपल्या चेहऱ्यावर मी येताना पाहिलं, बघाशी अनेक माझ्या बहिणींच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रूही पाहिले. एक सरकारच्या प्रती किंबहुना आपल्या भावांच्या प्रती एक आदर पाहिला. आणि खऱ्या अर्थाने दुसरं आम्हाला काय पाहिजे? दुसरं काही नको. तुमच्या जीवनामध्ये चांगले सुखाचे समाधानाचे दिवस यावेत एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून जेव्हा या योजनेबद्दल आमची माझी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सुरुवातीला चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर तात्काळ त्याची सगळी अंमलबजावणी कशी करायची, मग त्यामध्ये पूर्णपणे आर्थिक वर्षाचं नियोजन कसं करायचं, शेवटी तुम्ही जशी प्रपंच चालवताना कसरत करता तसं सरकार चालवताना देखील आम्हाला कसरत करावी लागते. कारण आता पुण्यातले आपण बघताय रस्त्यांची कामं, मेट्रोची कामं, तसे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधाची कामं सुरू आहेत. त्याला आपण कर्ज काढलेलं असतं, त्याचं व्याज भरायचं असतं, पगार असतो, पेन्शन असते, कर्ज घेतलेलं त्याचं व्याज असतं. अगदी कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला करावाच लागतो, भागवावाच लागतो. आणि मग हे करत असताना आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना पण काहीतरी द्यायचं आहे आणि म्हणूनच या लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाने त्याला एक साथ दिली. आणि मग विरोधी पक्ष जेव्हा जाहीर झाल्यानंतर आणि ही जाहीर घोषणा झाल्यानंतर विरोधक म्हणाले, लाडक्या बहिणी आल्या, लाडक्या भावांचं काय? तर कधी कधी कधीतरी त्या लाडक्या भावांच्या बद्दल त्यांच्या मनात प्रेम होतं का? कधीच नव्हतं. नाही तर सोडूनच गेले नसते. सहकारी पण गेले, लाडके भाऊ पण गेले, सगळे गेले. पण आम्ही ठरवलं लाडक्या भावाला पण आम्ही आणलं, त्याला देखील योजना दिली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, आणि शेतकऱ्यांना शेती पंप वीज बिल माफ केलं, हा देखील आम्ही निर्णय घेतला. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, आज आपल्याला माहित आहे काटकसर करून आपला प्रपंच आपण चालवतो आणि मग गॅस सिलेंडरचा महत्वाचा विषय असतो. आम्ही ठरवलं एवढा करतोय तर आणखी थोडं करूया, वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचाही निर्णय आम्ही केला. तोही देखील आपल्या महिलांसाठी उपयोगी पडेल. कारण शेवटी आपण बघा सगळे सणासुदीला एकत्र येतो, परिवार एकत्र येतो, गणपतीला, दिवाळीला, दसऱ्याला, आणि ही परंपरा आपली आहे. आणि मी आज एक भावना व्यक्त करीन की आपण सगळे भावंड आहोत आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र आलेलो आहेत, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. परवा रक्षाबंधन आहे आणि म्हणून बहीण भावाचा हा जो काही सण आहे, हा उत्सव आहे, हा साजरा करणारा सण जगात कुठल्याही संस्कृतीत नाही, फक्त तो आपल्या हिंदू संस्कृतीत आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आम्ही सगळे भाग्यवान आहोत. खरं म्हणजे प्रत्येकाला भाऊ बहीण असतात. मलाही माझी एक सखी बहीण आहे, परंतु या लाडक्या बहिणीच्या रूपाने मला लाखो तुमच्यासारख्या बहिणी मिळाल्या, लाखो ह्याचा मला आनंद आहे.
आणि म्हणून तुम्हा बहिणींची जी काही माया आशीर्वाद जे आहेत हे प्रेरणा देणारे आहेत आणि खऱ्या अर्थाने ऊर्जा देणारे आहेत. आपल्याला माहीत आहे आम्ही काय सर्वसामान्य कार्यकर्त्यातून संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहोत आणि या शक्तीच्या जोरावरच आजवर मी किंवा आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री काय बाकी लोक काय अनेकांना पुरून उरलो आहे. नुसता पुरून उरलो नाही तर सावत्र कपटी भावांवर मात करून इथपर्यंत आलोय. त्यामुळे सावत्र भावांची काळजी तुम्ही करू नका, फक्त त्यांना लक्षात ठेवा, योग्य वेळी मात्र त्यांना योग्य जागा दाखवा. कारण मगाशी देवेंद्रजी म्हणाले, मगाशी अजितदादा पण म्हणाले, सावत्र भाऊ खोटे नाटे आरोप करतायत आणि ही योजना कशी बारगळेल, ही योजना कशी फसवी आहे, हे कसं चुनावी जुमला आहे. मग कोणी म्हणतं ही काय भीक देता का, ही काय लाच देता का, काय विकत घेता का, काही बोलायला लागले. अरे माझ्या या बहिणींच्या बद्दल असे शब्द काढताना तुम्हाला थोडी तरी मनाची नाही तर जनाची तरी वाटायला पाहिजे होती. आणि म्हणून या योजनेमध्ये कसा खोडा घालायचा, या योजना ही बंद व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले, पण न्यायालयावर आमचा विश्वास होता. न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली, त्यांना चांगली चपराक दिली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल न्यायालयाने दिला. आणि म्हणून जे खोडा घालायला आले अशा सावत्र भावांना जेव्हा संधी येईल तेव्हा जोडा मात्र बरोबर दाखवा, दाखवाल ना, कारण त्याच्यामध्ये आज ही योजना आपण सुरू केली, त्याचं पूर्ण आर्थिक वर्षाचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ही योजना जी आहे, ही योजना काय म्हणाले, दीड हजार रुपयात काय होणार, पंधराशे रुपयात काय होणार. अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले लोक पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजार रुपयाचं काय मोल समजणार. हे दीड हजाराचं मोल माझ्या सर्वसामान्य भगिनींना बहिणींना कळतंय. मी पंधरा ऑगस्टचा सण जो आपला स्वातंत्र्य दिन माझ्या बहिणींच्या सोबत संवाद साधून साजरा केला. अनेक बहिणींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेक बहिणी म्हणाल्या आम्हाला एक आधार मिळालाय. काही बहिणींना, काही आपल्या विधवा बहिणी होत्या, त्यांनी त्यांचं दुखडं जे आहे मांडताना चेहऱ्यावर त्यांचा आनंद पाहायला मिळाला. हे दीड हजार रुपये आम्हाला लाख मोलाचे आहेत म्हणाले. आम्ही छोटा मोठा उद्योग करतो, देवपूजेचं सामान विकतो, कोण म्हणतो बांगड्यांचा व्यवसाय करतो, कोण म्हणाली माझी बहीण साड्या आम्ही विकतो.
आम्हाला हे दोन तीन महिन्याचे पैसे एकत्र करून आम्ही भांडवल वाढवू शकतो आणि भाग भांडवल वाढवून आमचा व्यवसाय वाढवू शकतो. कोणी म्हणाला आम्ही मुलासाठी काहीतरी खरेदी करू, आमच्या पतिराजासाठी खरेदी करू, सासू सासऱ्यासाठी खरेदी करू. आता माहेरला जाताना देखील जेव्हा आपल्याला काही जाताना पैसे मागण्याची वेळ येते तेव्हा माझ्या बहिणीचा पाय अडखळतो, हे देखील आपण अनुभवलंय. पण आता आपल्याला अडखळावं लागणार नाही, कुणासमोर हात पसरावे लागणार नाही. तुमच्या खात्यात तुमच्या हक्काचे पैसे जमा होणार. तुमच्या.